नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. अनंत गीतेंची खेडमध्ये सभा पडली पार. सभेतून अनंत गीतेंनी सुनील तटकरे व रामदास कदमांवर साधला निशाणा. लांजात विनायक राऊत यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव धनी केदारलिंग मंदिरातून सुरू. वाडी वस्तीवर प्रत्येक घरोघरी प्रचाराची रणधुमाळी. सिंधुदुर्गमध्ये narayan rane, दीपक केसरकर, devendra fadnavis व raj ठाकरेंवर विनायक राऊतांची सडकून टीका. आणि संगमेश्वरमधील देवडेमध्ये श्रीराम सेवक मंडळ देवडेच्या वतीने श्रीरामनवमी जन्मोत्सव सोहळा संपन्न. मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याला अनेक प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड लोकसभा मतदारसंघातील खेडमध्ये इंडिया आघाडीची सभा पार पडली. शिवसेना नेते ramdas kadam यांच्या होम ग्राउंडवर पार पडलेल्या सभेत उबाठा गटाचे उमेदवार अनंत गीते यांनी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली. ज्या माणसाने तटकरेंना राजकीय जन्म दिला त्या अंतुलेंच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या सुनील तटकरे यांनी राजकारण मोठं करणाऱ्या sharad pawar यांच्या उतरत्या वयात त्यांचे घर फोडण्याचं पाप केलंय, अशा शब्दात सुनील तटकरेंना रायगडच्या राजकारणातून हद्दपार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं म्हणत चौफेर टोलेबाजी लगावली आहे. या निवडणुकीत कितीही पैशाचे प्रलोभने दाखवली तरी देखील पापाच्या पैशाची माती करून टाकू असा इशारा यावेळी त्यांनी दिलाय. दरम्यान अनंत गीते यांनी ramdas kadam यांच्यावर देखील जहरी शब्दात टीका करत ramdas kadam यांचे वय झाल्यामुळे काहीही बोलत असतात असे म्हणत पुढच्या काळात त्यांच्या घरातून कोणीही निवडणुकीला उभे राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण करून त्यांना कायमचे बेदखल करू असे ते म्हणाले.
या वेळेला मतदाराने निर्णय घेतलेला आहे आणि रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदार हा 100% माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये विक्रमी मताने माझा विजय होईल असं चित्र या प्रचाराच्या दरम्यान मला जाणवलं. आता ज्याने केलंय त्यांना माहीत कशासाठी केलंय ते, पण मला कुणीही उमेदवार रिंगणात असेल त्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. ही लोकशाही आहे, सगळ्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, त्यामुळे त्यावर काही अधिक भाष्य करण्याची गरज नाही आहे. पण आपला मतदार सुज्ञ आहे, कोकणातला मतदार हा सुज्ञ आहे, तो सुज्ञ मतदार निश्चितपणे मशाली समोरचं बटन दाबून अनंत गीते यांना विजयी करेल हा माझा विश्वास आहे. निश्चित होणार, निश्चित होणार, कारण sharad pawar साहेबांचं जे वक्तव्य आहे ते अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण sharad pawar साहेबांना त्यांनी केवळ पक्ष नाही फोडला तर घर फोडायचं काम केलेलं आहे आणि त्या वेदना ह्या त्यांना निश्चितच जाणवत आहेत आणि त्यामुळे त्या वेदनेतून जे शब्द बाहेर येतील ते तटकरेंना उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. ते आज नाही, नेमकं तेमकं काय नाहीये, नेमकं पण नाही आणखीन काय नाही. आज त्यांच्या घरचं कोणातरी लग्न आहे आणि त्या लग्नाच्या निमित्तानं ते आज मला जे कारण सांगण्यात आले ते लग्नाच्या निमित्तानं ते बाहेर आहे, त्याच्यामुळे ते लग्नाच्या निमित्तानं नव्हते.
माझं डिपॉझिट जप्त करणार असं बोलून जर त्यांना समाधान मिळत असेल तर मिळू दे, 4 जून नंतर त्यांची झोप उडेल असे म्हणत विनायक राऊतांनी विरोधकांवर सडकून टीका केली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
ठीक आहे, तोपर्यंत तरी त्यांना समाधान मिळेल. तर जोपर्यंत असंच बोलून त्यांना समाधान मिळत असेल तर मिळून दे. 4 जूनपर्यंत तरी त्यांना झोप लागेल, 4 जूनला त्यांची झोप उडेल.
नारायण राणेंना सिंधुदुर्गमध्ये 39 वर्षात जे जमलं नाही ते 2 वर्षात मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलं असा खोचक टोला विनायक राऊतांनी नारायण राणेंना लगावलाय.
अरे नारायण राणेंना 39 वर्षाच्या आयुष्यामध्ये सिंधुदुर्गासाठी जे जमलं नाही ते 2 वर्षाच्या मुख्यमंत्र्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणून दाखवलं. हे त्यांचं कर्तृत्व नारायण राणेंना नाही दिसणार.
नारायण राणेंच्या बेताल वक्तव्याला मी उत्तर देत नाही असे म्हणत त्यांचा स्वतःचा मुलगा आमदार आहे हे देखील ते विसरले आहेत असं विनायक राऊत म्हणालेत.
नारायण राणेंच्या आता अशा बेताल वक्तव्याला मी उत्तर देत नाही, कारण त्यांना स्वतःचा मुलगासुद्धा आमदार आहे हे पण ते विसरले आहेत कदाचित. आमच्याकडे किती खासदार आहेत, किती आमदार आहेत हे नारायण राणेंना आठवतच नाही आहे. त्यामुळे जे तोंडात येतात ते बोलतात, त्याच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची मला क्यू वाटते त्यांची.
devendra fadnavis यांच्याकडे सत्य स्वीकारण्याची ताकद राहिलेली नाही असे बोलत विनायक राऊत यांनी devendra fadnavis यांच्यावर देखील निशाणा साधलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वेळेला खोटं बोल पण रेटून बोल, तसं त्यांचं चाललेलं आहे. त्यामुळे उद्धवजी ठाकरे ज्या ठामपणे सांगतात ते सत्य आहे आणि ते सत्य स्वीकारण्याची ताकद आता devendra fadnavis यांच्याकडे राहिलेली नाही आहे.
raj thackeray यांच्या सभेमुळे कोकणात काही फरक पडणार नाही अशा शब्दात विनायक राऊत यांनी सिंधुदुर्गमध्ये राज ठाकरेंवर सुद्धा हल्लाबोल केलाय.
ही फुस झालेली जो ही आहे लवंगी फटाके, त्याचा कोकणामध्ये काय फरक पडणार नाही.
अजिबात फरक पडणार नाही. लवंगी फटाकी आहे ती.
निवडणुकीच्या अनुषंगाने आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच मी खासदार म्हणून जे काही केलंय ते मंत्री दीपक केसरकर आयुष्यात करू शकले नाहीत असे म्हणत विनायक राऊतांनी दीपक केसरकरांवर देखील निशाणा साधलाय.
अरे मी साधा खासदार असताना सुद्धा या कोकणामध्ये मी जे केलंय ते दीपक केसरकर आयुष्यात करू शकलेले नाहीत. इथलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा सत्यानाश दीपक केसरकरांनी केलेला आहे आणि ते काय आम्हाला शहाणपणा शिकवणार?
आम्ही संघटनेसोबत राहून संघटना वाढीसाठी काम करत आहोत, हे आमचे मोठेपण समजा असे म्हणत विनायक राऊतांनी दीपक केसरकरांना टोला लगावलाय.
हेच मोठं आहे. तुम्ही ज्या sharad pawar साहेबांनी तुम्हाला आमदार केलं, ज्या उद्धवजींनी तुम्हाला मंत्री केलं, त्या खाल्ल्या ताटामध्ये घाण करणारी ही दीपक केसरकरांची अवलाद आज आम्हाला एक संघटनेबरोबर राहिलेलो आहे. संघटना वाढीचं आम्ही काम करतोय, हे आमचं मोठेपण समजा.
शिक्षणाचा बट्ट्याबोळ करणारा शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकर यांचं नाव इतिहासात लिहिलं जाणार अशी सडकून टीका देखील विनायक राऊतांनी केसरकरांवर केली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
हे आता दीपकभाई केसरकरांनी कोकणवासियांना शहाणपण शिकवू नये. स्वतःच्या शिक्षण खात्यामध्ये काय दिवे लावलेत ते बघा. शून्य शिक्षकी शाळा केलात, डोंगरी शाळांचे निकष तुम्ही बदली करून डोंगरी शाळा बंद करायचा प्रयत्न केलात. शिक्षणाचा बट्ट्याबोळ करणारा शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकरांचा या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नाव नोंदलं जाणार आहे.
सत्तेसाठी ज्या नारायण राणेंनी केसरकरांना लाथाडलं त्यांच्या पायाचे तळवे चाटण्याची वेळ येते, यापेक्षा दुसरा विनोद नाही असा देखील खोचक टोला विनायक राऊतांनी केसरकरांना लगावलाय.
<laughs> हसू येते मला त्यांच्या वक्तव्याचं, कारण सत्तेसाठी ज्यांनी ह्यांना लाथाडलं त्या नारायण राणेंच्या पाय तळवे चाटण्याची त्यांच्यावर वेळ येते, त्यापेक्षा दुसरा विनोद कोणता आहे?
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव धनी केदारलिंग मंदिरातून सुरू झाला. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रत्येक घरोघरी प्रचाराची रणधुमाळी लांजा शहरात सुरू झाली असून कार्यकर्ते आणि पदाधिकारी उत्साहात कामाला लागले. तर या प्रचार शुभारंभ प्रसंगी प्रत्येक वाडी वस्तीमध्ये विनायक राऊत यांचं मशाल चिन्ह पोचवलं जात आहे असं नागेश कुरूप यांनी सांगितलंय.
आदरणीय विनायकजी राऊत साहेब यांच्या प्रचाराचा नारळ आमचं लांजाचं ग्रामदैवत धनी केदारलिंग केदारलिंग मंदिरामध्ये नारळ देऊन सुरुवात केलेली आहे. हा प्रचार करत असताना आम्ही लांजा शहर महाविकास आघाडीतर्फे प्रत्येक लांजा शहरातील प्रत्येक घरात जाऊन प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि जनतेचाही असा उदंड प्रतिसाद मिळतोय की ह्या इलेक्शनला आदरणीय विनायकजी राऊत साहेब हॅट्रिक हे साधणारच आहेत आणि लांजा शहरातून जास्तीत जास्त लीड मिळेल असा आम्ही महाविकास आघाडीतर्फे मानस केलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वरमध्ये देवडे गावातील रामवाडीमध्ये श्रीराम सेवक मंडळ देवडे यांच्या वतीने श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मुंबई मंडळाचे अध्यक्ष सीताराम धुमक, स्थानिक मंडळाचे अध्यक्ष विठ्ठल तळेकर तसेच दोन्ही मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला मंडळाच्या अध्यक्षा सिद्धी धुमक आणि संपूर्ण महिला मंडळ यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन मंडळाला मोलाचं योगदान दिलं. 14 एप्रिल ते 17 एप्रिल या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्यामध्ये क्रिकेटचे सामने, मुलांचे विविध खेळ, मुले मुली व महिलांचे रेकॉर्ड डान्स, महिलांसाठी खेळ पैठणीचा हा खेळ, वाडीतील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, श्रीराम चरित्र आधारित प्रवचन, कीर्तन, भजन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्यानिमित्त श्रीरामनवमी जन्मोत्सव सोहळ्यास राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे आमदार माननीय डॉक्टर राजन साळवी, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी उपमहापौर माननीय अविनाश लाड, माननीय विलास चाळके, माजी सभापती माने, माजी महिला व बालकल्याण सभापती रजनी चिंगळे तसेच देवडेवाडी अधिष्ठी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच, पोलीस पाटील आदींसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचे व्यासपीठ, फक्त माझे कोकण.